Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा आला म्हणजे जिकडे तिकडे पापड बनवण्याची लगबग सुरू होते. मशीनवर केलेले पापडसुद्धा छान नरम बनतात. छोट्या गावामध्ये महिला घरोघरी जाऊन एकमेकींना मदत करतात पापड वगैरे बनवण्यासाठी, पण आता शहरामध्ये असं कोणी मदत करायला येत नाही. मशीनचे पापड हे कमी वेळेमध्ये पटकन बनतात. साधारण पन्नास रुपये प्रति किलोप्रमाणे आपल्याला हे पापड तयार करून मिळतात. गावागावाप्रमाणे कमी जास्त किंमत असू शकते. हे पापड उडीद डाळीच्यापासून बनवलेले आहेत. तुम्ही उडीद डाळ आणि मूग डाळ मिक्स करूनही बनवू शकता किंवा चण्याच्या डाळीचेही बनवू शकता, तसेच फक्त मूग डाळीचे सुद्धा हे पापड बनवू शकतात. हे पापड वर्षभर खराब होऊ नये त्यासाठी काय करावं ही टिपसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पटापट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर सोबत कमेंट करायलाही विसरू नका. बघा आता हो ना इथे प्रमाण दाखवत आहे. इथे पाच किलो उडीद डाळीचं पीठ घेतलेलं आहे. पाच किलोला पाच मी मसाला पुडी घेतलेली आहे. मसाला पुडी तुम्ही कोणत्याही घेऊ शकता. तुम्हाला ज्या चवीचे पापड आवडत असतील त्या चवीचा तुम्ही मसाला त्यामध्ये घालू शकता. पाच किलो पीठ घेतलेलं आहे उडीद डाळीचं आणि आता यामध्ये आपण पाच मसाला पुडी घालून घेतलेले आहेत आणि थोडं थोडं पाणी घालून असं मिश्रण वरच्यावर घोळवत घोळवत त्या ताई पीठ भिजवत आहेत. पीठ अगदी हलक्या हाताने भिजवत आहेत. बघा अगदी भुरभुरीत असं ते पीठ तयार झालेलं आहे आणि आता ते मशीनमध्ये टाकून वरून दाब देऊन असा त्याचा पट्टा बाहेर काढून घेत आहेत. अशा प्रकारचे जे पट्टा आहे ते दोन ते तीन वेळा ट्राय करतात. म्हणजे आपण जसं कांडून कांडून पिठाला नरम करतो तसं ते मशीनमध्ये घालून घालून त्याला असं नरम करत असतात. दोन ते तीन वेळा मशीनमध्ये टाकून असा छान मऊ पट्टा तयार होतो. बघा कसा भुरभुरीत पीठ आहे. अशा प्रकारे सॉफ्ट आणि मऊ त्याचं पीठ तयार होत आहे. बघा आता ते दादा तिसऱ्यांदा पिठाचे जे गोळे आहे ते ताणून घेतात आणि परत मशीनमध्ये टाकून त्याचे पट्टे तयार करून घेतात. अशा प्रकारे पट्टा तयार करून घेतलेला आहे आणि त्याचे पीसेस करून घेतलेले आहे. तेलाचा हात लावून घेत आहेत आणि जे साईडचं जे पट्टा आहे एक्स्ट्राचा तो काढून घेत आहेत सुरीने. बघा आता त्याचे सारखे पीसेस करून घेत आहेत.
आणि त्या पिठाला थोडंसं लांबवून घेतलेलं आहे. आणि आता हे मशीनला लावत आहेत बघा पट्टा एक एक. आणि ते मशीनमधून आता पापड पुढे सरकेल. पुढे सरकल्यावर तिथे आपल्याला एक व्यक्ती पापड उचलायला लागतो तर एक व्यक्ती पापड सुकवायला लागतो. बघा अशा प्रकारे पापडची कटिंग होत आहे. हे बघा अशा प्रकारे आपले पापड तयार होत आहेत. फटाफट असे हे पापड मशीनमधून बाहेर येत आहेत. आणि असे खाटेवर आपण पापड वाळू घालवतो. नंतर घरी आल्यावर त्यांना परत आपल्याला उन्हामध्ये थोडं सुकवून घ्यायचं असतं. सुकल्यानंतर आपण डब्यात भरून ठेवायचे. आणि जर आपल्याला जास्त दिवसासाठी स्टोअर करायचे असतील तर हे पापड एका चपट्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. वर्षभर आपला पापड जसाचा तसा राहतो, अजिबात लाल पडणार नाही. तुम्ही अशी ट्रिक नक्की वापरून बघा, तुमच्या पापडाला कीड लागणार नाही किंवा ते लालही पडणार नाही. ज्यांना कोणाला मदत करायला कोणी घरी नसेल त्यांनी अशा प्रकारे मशीनवर पापड करायला काहीच हरकत नाही. मी तुम्हाला पापडही भाजून दाखवला आहे. पापड आपला एकदम छान झालेला आहे. बघा ते पटापट पापड बाहेर पडत आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.